नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकर लवकर उपलब्ध होईल. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की विमानातील black box म्हणजे काय, हा व्हिडिओचा मुख्य विषय आहे. नुकतेच विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू पावलेले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता. पण विमानाचा अपघात नेमका कशामुळे झाला हे माहितीसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विमानातीलच black box म्हणजे काय असतं हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. विमानातील black box म्हणजे काय असतं? black box म्हणजे विमानामध्ये असलेलं एक अतिशय महत्त्वाचं रेकॉर्डिंग डिव्हाइस. विमानाला अपघात झाला तरी उड्डाणाशी संबंधित सगळी माहिती सुरक्षित ठेवण्याचं काम या ब्लॅक बॉक्समध्ये करत असतं. black box काय रेकॉर्ड करतं तर ते आपण जाण जाणून घेऊयात. पायलट आणि को पायलट किंवा असिस्टंट पायलट यांच्यामध्ये संभाषण म्हणजेच cockpit voice recorder C V R याला असे म्हणतात. विमानाचा वेग, उंची, दिशा, इंजिनाची परिस्थिती नेमकी कशी आहे, flight data recorder F D R असं त्याला म्हटलं जातं. अपघातात होण्याआधीचे शेवटचे क्षण म्हणजे अपघात घडता घडतोय बा त्याच्या आधी पायलट को पायलट यांचं जे संभाषण होतं ते त्या रेकॉर्डिंगमध्ये केलं जातं. ब्लॅक बॉक्सचा black box हा खरंच काळा कलरचा असतो का? तर नाही, black box हा काळा कलरचा नसतो, तो तेजस्वी नारंगी रंगाचा असतो, जेणेकरून अपघातानंतर तो सहजासहजी लवकर सापडावा असं त्या बॉक्स तो असतो. black box का महत्त्वाचा आहे ते आपण आता पाहून घेऊयात. अपघाताचं नेमकं अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी नेमका अपघात कसा झाला, कोणत्या कारणामुळे झाला आणि पायलट आणि को पायलट यांचं शेवटचं संभाषण काय होतं हे जाणून घेण्यासाठी black box हा अतिशय महत्त्वाचं काम करत असतो. अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचा एक शेवटचा पर्याय म्हणून ब्लॅक बॉक्सकडे पाहिलं जातं. भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी म्हणजे कोणत्या कारणामुळे हा अपघात झालेला आहे, त्याचं कारण नेमकं काय आहे हे टाळण्यासाठी हे black box मदत करतं. विमान सुरक्षेत सुधारणा करण्यासाठी black box अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावतो.
थोडक्यात म्हटलं तर black box हे विमान अपघाताचं सत्य सांगणारा साक्षीदार आहे. म्हणजेच black box हा विमान अपघातातील शेवटचं सत्य सांगणारा साक्षीदार म्हणून ओळखला जातो. अशा रीतीने आज आपण विमान अपघातातील महत्त्वाचे घटक म्हणजे black box म्हणजे नेमकं काय असतं हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. black box विमान प्रत्येक विमानामध्ये हा black box असतोच. विमा विमानातली परिस्थिती, वेग, परिस्थिती तसेच इंजिनची स्थिती, दिशा हे सर्व गोष्टी या ब्लॅक बॉक्सच्या एफ डी आरमध्ये फ्लाईट डाटा रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड केलेल्या असतात. तसेच पायलट, अटेंडंट किंवा को पायलट यांच्या शेवटचं संभाषण नेमकं काय झालेलं होतं आणि त्यांना अपघाताच्या वेळी त्यांची परिस्थिती काय निर्माण झाली होती याची सर्व रेकॉर्डिंग त्या ब्लॅक बॉक्समध्ये केलेली असते. त्याचमुळे अपघाताचं नेमकं कारण काय आहे हे शोधण्यासाठी या black box अत्यंत महत्त्वाचा असतो. अशा रीतीने आज आपण black box, विमानातील black box म्हणजे काय आहे हे आपण जाणून घेतलं आहे. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. विमानातील black box नेमका कसा असतो हे सर्वसामान्य व्यक्तींना समजावं आणि त्यांचं कार्य काय असतं हे जाणून घेण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.